Hi friends, welcome to all of you. आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. काल जे तुम्ही मेहनत केलेली आहे, मी व इतर सर्व शिक्षकांनी, त्या प्रयत्नांना आपलं यश मिळालेलं आहे. आपली एकच मागणी होती की जो महावितरणचा पे एक्झाम पॅटर्न आहे तो पूर्वीसारखाच व्हावा आणि यासाठी आपण जे निवेदन दिलेले आहे त्याची दखल म्हणून आज महावितरणने त्यांच्या वेबसाईटवर रिवाईज सिलेबस टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये काय बदल केलेला आहे ते आपण पाहू. तर इथे जे आहे, जे टेक्निकलचे क्वेश्चन्स आहे, म्हणजे जो रिवाईज सिलेबस होता त्याचे जे क्वेश्चनची संख्या होती तशीच ठेवलेली आहे. म्हणजे पंच्याहत्तर क्वेश्चन्स हे पंच्याहत्तर मिन मिनिटासाठी जो पेपर आहे तो बाय लँग्वेजलच आहे, म्हणजे मराठी आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला पेपर असेल. तर जे पंचवीस क्वेश्चन्स आहे ते आता तुम्हाला पंचावन्न मार्क्ससाठी विचारले जातील. म्हणजे याचं जे वॅटेज आहे पर क्वेश्चन्सचं ते दोन पॉईंट दोन मार्क्ससाठी आहे. म्हणजे टेक्निकलचा जो क्वेश्चन्स आहे हा दोन पॉईंट दोनसाठी आहे आणि जे रिझनिंग आहे त्याचे वीसच क्वेश्चन्स आहे पण दहा मार्क्ससाठी. म्हणजे याचं याचं जे वॅटेज आहे ते एकदम ओल्ड पॅटर्न म्हणजे झिरो पॉईंट पाचसारखं करण्यात आलेलं आहे. म्हणजे झिरो पॉईंट पाच मार्क हे पॉझिटिव्ह आणि हे दोन पॉईंट दोन टेक्निकलसाठी पॉझिटिव्ह मार्क्स आहे आणि याच्या वन फोर्थ जो आहे तो निगेटिव्ह मार्क्स असेल. जे नंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे त्याचे पंधरा क्वेश्चन्स साडेसात मार्क्ससाठी आहे, म्हणजे परत तेच झिरो पॉईंट पाचचं मार्किंग आहे इथं. प्रत्येक नॉन टेक्निकलला प्रत्येक क्वेश्चन्सला हे झिरो पॉईंट पाचचं मार्किंग दिलेलं आहे. मराठी जे आहे त्याच्यासाठी सुद्धा पंधरा क्वेश्चन्स आहे साडेसात मार्कासाठी. असा जो एकूण पेपर आहे तो ऐंशी मार्क्ससाठी आहे. क्वेश्चनची संख्या आहे पंच्याहत्तर आणि वेळ जो दिलेला आहे तो पंच्याहत्तर मिनिटाचा. म्हणजे अशी अपेक्षा आहे की या पंच्याहत्तर मिनिटामध्ये आपले हे पंच्याहत्तर क्वेश्चन सॉल्व्ह होतील. दुसरी गोष्ट राहिली आता लेवल, कारण की जे क्वेश्चन फक्त मार्किंग बदललेलं आहे आणि क्वेश्चनची संख्या जी आहे तशीच आहे, वेळसुद्धा तसाच आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सुद्धा सांगितलेलं आहे की हे जे पंचवीस क्वेश्चन्स आहे हे आता कोणत्या एरियाजमधून येतील हे आपल्याला अजून कन्फर्म सांगता येत नाही. पण मी जो सुरुवातीला व्हिडिओ आला होता त्याच्यामध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट चॅप्टरची लिस्ट मार्क करून दिलेली आहे. तुम्ही त्याच्या पद्धतीनंच पहिले तो सिलेबस कंप्लीट करा आणि नंतर मग जे आहे ते बाकीच्या सिलेबसला तुम्ही बाकीच्या चॅप्टर्सला वेळ देऊ शकता. दुसरी गोष्ट की जे काठिण्य पातळी आहे रिझनिंग, ॲप्टिट्यूड आणि मराठी लँग्वेजची ती कशी असेल तर ती पहा. जसं आपल्याला महाट्रान्सकोचा पेपर ज्यांनी दिलेला आहे त्यांना माहीत आहे मीडियम लेवल, तीच आपण अपेक्षा करत आहे आणि त्याच्यानुसारच तुम्ही आता पे पेपरची तयारी करू शकता, कारण की अचानक एकदम हाय लेवलचे क्वेश्चन्स वाचून त्याची प्रॅक्टिस करण्यासाठी वेळ उरलेला नाही आहे. दुसरी गोष्ट जे आहे की याच्यामध्ये काय काय बदल आहे, तर जे इथं टीप दिलेली आहे त्या टीपमध्ये एवढंच सांगितलेलं आहे की जे वॅटेज आहे ते सुरुवातीसारखं पूर्वीसारखंच आहे. जो तिसऱ्या नंबरचा पॉईंट आहे तो हा म्हटलेला आहे की वन फोर्थ ही निगेटिव्ह मार्किंग राहील, जे आधीसारखं होतं. म्हणजे तुम्हाला तुम्ही जे क्वेश्चन चुकीचे मार्क केलेले आहे, फक्त चुकीचे, जे सॉल्व केलेले नाही आहे त्यासाठी कोणतेही मार्क तुम्हाला भेटणारही नाही आणि कॅन्सलही होणार नाही, म्हणजे कापल्यासुद्धा जाणार नाही. पण जर तुमचे क्वेश्चन चुकले असेल तर त्यासाठी तुम्हाला वन फोर्थ म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस टक्के हे निगेटिव्ह मार्किंग असेल. हे मी तुम्हाला मागेसुद्धा समजून सांगितलेलं आहे कसं असेल. पण सगळ्यात मोठा जो डाऊटवाला पॉईंट होता ज्यासाठी तुमचे खूप साऱ्या जणांचे मेसेज आलेले आहे तो म्हणजे हा की सदर जाहिरातीमध्ये मुद्दा क्रमांक सात पॉईंट सहा पुढीलप्रमाणे वाचण्यात यावे.
उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेत एकूण ऐंशी गुणापैकी प्राप्त गुणाचे रूपांतर नव्वद गुणामध्ये करून, म्हणजे जो पेपर आता ऐंशी मार्कचा आहे त्याचं रूपांतर हे नव्वदमध्ये करतील, म्हणजे तुम्हाला म्हणजे जसं नव्वदपैकी किती भेटले असं त्याचं कन्व्हर्शन केलं जाईल. आणि त्यामध्ये बाह्यस्रोत कंत्राटी कामगारांना दहा गुणापैकी अनुभवाप्रमाणे प्राप्त असे शंभर गुण, म्हणजे पाच वर्षाचा अनुभव असेल तर दहा मार्क्स, तीन वर्षाचा अनुभव असेल तर सहा मार्क्स, जे काही मार्क्स तुम्हाला भेटत असेल ते मार्क्स त्या नव्वद गुणामध्ये जे कन्व्हर्शन केल्यानंतर मार्क आले त्याच्यामध्ये ते ॲड करतील आणि आउट ऑफ the hundred मार्क्सपैकी आपला रिझल्ट लावतील. पण याच्यामध्ये जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो असा दिलेला आहे, हा वाला इथून चेंजेस, की उमेदवारांना शून्य अथवा त्यापेक्षा उमेदवारांना शून्य अथवा त्यापेक्षा कमी गुण प्राप्त होतील तर शून्य अथवा कमी गुण प्राप्त होतील तर अशा उमेदवारांचा निकालासाठी विचार करण्यात येणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा डाऊट यांनी याच्यामध्ये असा ठेवलेला आहे की दोन शब्द जर वाढवले असते तर आपल्या टेन्शनचं कामच नसतं, पण ते दोन शब्द कमी केलेले आहे की प्रत्येक विषयामध्ये शून्य की ओव्हरऑल पेपरमध्ये शून्य. हा डाऊट अजूनही याच्यामध्ये कायम आहे आणि याचं उत्तर आता सध्या आपल्याला देता येणार नाही आहे. कारण की पहा, तुम्ही परत या लाईनला वाचा, उमेदवारांना शून्य अथवा त्यापेक्षा कमी गुण, शून्य किंवा त्याच्यापेक्षा कमी गुण म्हणजे निगेटिव्ह गुण प्राप्त होतील अशा, आता कशामध्ये प्राप्त होतील, पुऱ्या ओव्हरऑल पेपरमध्ये की प्रत्येक विषयामध्ये, ते क्लिअर नाही आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो की अशीच एक अट महापारेषणमध्ये होती, पण तिथं क्लिअर होतं की प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह मार्क्स घेणं आवश्यक आहे. जर तुम्हाला कोणत्याही विषयामध्ये झिरो मार्क्स किंवा त्यापेक्षा कमी मिळाले तर तुमचा विचार करण्यात येणार नाही निवड सा निवड यादीमध्ये. पण इथं तसं काही म्हटलं नाही आहे, फक्त इथं एवढंच म्हटलं की शून्य किंवा शून्यापेक्षा जास्त मार्क्स पाहिजे नाही. पण तरीसुद्धा एक विनंती आहे तुम्हाला की जरी कोणाचा समजा एखादा विषय मराठी क-, कमी असेल, रिझनिंग कमी असेल किंवा ॲप्टिट्यूड कमी असेल, त्यांनी त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह मार्क्स घेण्याचाच प्रयत्न करावा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला खूप चांगले मार्क्स भेटले आणि ऐन वेळेवर जर एखाद्या विषयामध्ये तुम्हाला शून्य मार्क्स भेटले आणि अशा वेळेस जर तुमचं नाव निवड यादीमध्ये नाही राहिलं तर तुमची पूर्ण मेहनत वाया जाईल. आपण या पॉईंटला या पॉईंटचा अर्थ हाच घ्यायचा की प्रत्येक विषयामध्ये आपण पॉझिटिव्ह मार्क्स घेण्याचा प्रयत्न करावा, कारण की ऐन वेळेवर मग आपलं सिलेक्शन राहून जायला नको. बाकी जे आहे पुढचा पॉईंट पाचवा नंबरचा की जे सगळ्या अटी व शर्ती आहेत त्या तशाच राहणार आहे आणि जे हॉल तिकीट आहे त्यांच्या वेबसाईटवर अवेलेबल होऊन जातील. आता वीस तारखेला आपला पेपर आहे, पहिला शिफ्ट आहे, तर त्याचे आठ दहा दिवस आधी आपले हॉल तिकीट अवेलेबल होऊन जातील. तर फार कमी वेळ उरलेला आहे. काय कोणते चॅप्टर्स इम्पॉर्टंट आहे ॲप्टिट्यूडचे, कोणते रिझनिंगचे इम्पॉर्टन्स आहे, कोणता मराठीचा टॉपिक इम्पॉर्टंट आहे किंवा कोणता टेक्निकलचा आहे, हा मी सुरुवातीच्या आपल्या महावितरणच्या जी परीक्षा तारीख आली होती त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्या चॅप्टरची लिस्ट लिहा, आधी ते चॅप्टर्स करा, त्याच्यानंतर बाकीचे चॅप्टर्स तुम्ही करू शकता. ठीक आहे. आणि आपला अभ्यासाला जो आहे तो सुरुवात आजपासून करून द्या. बाकी काही अडचण आली तर मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत अपडेट देणारच आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. So thank you, bye bye.